नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. पुण्यातील vaishnavi hagwane प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. गेल्या सात दिवसांपासून फरार असणारे वैष्णवीचे सासरे rajendra hagawane आणि दीर Susheel Hagwane यांना पोलिसांनी अखेर बेड्या ठोकल्या आहेत. वैष्णवीचे सासरे rajendra hagawane आणि दीर Susheel Hagwane यांना पहाटे अटक करण्यात आली. पिंपरी चिंचवड शहर पोलिसांनी स्वारगेट परिसरातून त्यांना अटक केली. गेल्या सात दिवसांपासून हे आरोपी फरार झाले होते. फरार असताना हे आरोपी सतत आपले ठिकाण बदलत होते. त्यांच्या अटकेचे व्हिडिओ आता समोर आले आहेत.
बावधन पोलीस स्टेशन अ, येथे दाखल असलेल्या अ, vaishnavi hagwane यांच्या गुन्ह्यातील यापूर्वी तीन आरोपी अटक करण्यात आले होते. उर्वरित दोन आरोपींच्या अटकेसाठी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहा पथके ही अ, तैनात करण्यात आली होती. पैकी दोन आरोपी जे आहेत, राजेंद्र तुकाराम हगवणे सासरा आणि सुशील अ, rajendra hagawane दीर, यांना आज पहाटे आमच्या पथकाने पुणे स्वारगेट येथून ताब्यात घेतलेला आहे. त्यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांना माननीय न्यायालयापुढे आता पी सी आरसाठी पेश करण्यात येणार आहे. सदर गुन्हा यामध्ये वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अ, अचूक दिशेने तपास सुरू आहे. सर्व पुरावे आम्ही संकलित करीत आहोत. सर्व पुरावे घेऊन योग्य कलमाखाली दोषारोप तयार करून या संपूर्ण गुन्ह्याला लॉजिकल एंडला नेऊन दोषसिद्धीसाठी नेण्यासाठी आम्ही अ, कटिबद्ध आहोत आणि त्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून जशा सूचना आलेल्या आहेत, we will take this case to conviction by logical end.
पोलिसांनी विलंब केला. काल पोलीस प्रशासनाने अ, दादांच्या आदेशानुसार, अ, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आदेशानुसार आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून अ, हे प्रकरण उचलून धरलं आणि आज दादांनी फडणवीस साहेबांनी जे काय आदेश दिले तर बारा तासाच्या आत हे आरोपी अ, अटक केले. अ, तर त्यांना अटक अटक केल्यानंतर त्यांना अ, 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 मागच्या वेळेस व्ही आय पी ट्रीटमेंट दिली तशी याही लोकांना व्ही आय पी ट्रीटमेंट मिळू नये अशी एक माझी पहिली विनंती आहे. आणि यांना कठोरात कठोर शिक्षा होऊन अ, यांना मोका कायद्याअंतर्गत अ, मोका लावूनच त्यांना शिक्षा द्यावी. अ, नंतर कारण यापुढे अशा काही अ, कृत्य, अशा काही घटना यापुढे कुठल्या मुलीच्या बाबतीत घडणार नाही. अ, नाही, तसं बोलणं झालेलं नाही. आणि मरू मयुरीच्या बाबतीत मयुरी काय अ, काय स्टेटमेंट दिलं त्याची मला कल्पना नाही, कारण माझ्या लेकीच्या ह्याच्यातच मी अ, दुःखात आहे, त्यामुळं मी त्या बाबतीत काय बोलू शकत नाही. अ, नाही, अ, न- हा का हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टातच चालवावं अ, असं माझं म्हणणंच आहे आणि लवकरात लवकर माझ्या मुलीला न्याय मिळावा एवढी माझी विनंती आहे.